राज्यात पुन्हा एकदा गोळीबाराची घटना घडली आहे. Nagpur आत एका व्यक्तीची गोळ्या झाडून हत्या झाल्याची घटना घडली आहे. गोळीबाराच्या घटनेने Nagpur हादरून गेलंय. Nagpur पोलीस स्टेशनच्या हद्दीत ही घटना घडली असून या प्रकरणाचा पोलिसांनी तपास सुरू केला आहे. मिळालेल्या माहितीनुसार Nagpur आत एकाची गोळ्या घालून हत्या झाल्याची घटना घडली. घरात घुसून काहींनी गोळ्या झाडल्या आहेत. हत्येचं कारण अद्याप अस्पष्ट आहे. Nagpur आतील सदर पोलीस स्टेशनच्या हद्दीत राजनगर या भागात ही घटना घडली. हत्या झालेला व्यक्ती जुना प्रेस फोटोग्राफर असल्याची माहिती मिळत आहे. या व्यक्तीने काम सोडून अनेक वर्षे झाले. विनय पुणेकर असं मृत व्यक्तीचं नाव आहे. या घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली आहे.
Nagpur शहर में हत्याओं का सिलसिला जारी है. आप सभी जानते हैं कि फरवरी महीने में लगातार हत्या हो रही है और ये बारहवीं से तेरहवीं हत्या मानी जा रही है. आज सदर के राजनगर में भी एक व्यक्ति पर गोली चलाकर उसकी हत्या कर दी गई है. आप देख सकते हैं कि मौके पर पुलिस भी मौजूद है और शव का पंचनामा कर शव को पोस्टमार्टम के लिए रवाना किया गया है.
विनय उर्फ बबलू पुणेकर यांची एक साडेबारा वाजता एक अननोन व्यक्तीने फायर करून अ, हत्या क- करण्यात आलेली आहे. त्याच्या अनुषंगाने आम्ही प्राथमिक आम्हाला जी इन्फॉर्मेशन, जे फुटेज आम्हाला त्या ठिकाणाहून प्राप्त झालेलं आहे, तर त्या व्यक्तीचा आम्ही शोध घेत आहोत आणि हा गुन्हा लवकरच आम्ही डिटेक्ट करू. त्या आतापर्यंत आम्ही अ, जे काही प्राथमिक आम्हाला आहे, काही फुटेज मिळालेत, काही फोटो मिळालेत, त्याच्या अनुषंगाने तपास सुरू आहे आणि पुढे त्याचं निश्चितच आम्ही कारण अ, मिळेल की का कोणत्या कारणाने हा घटना घडलेली आहे. त्याच्या अनुषंगानेच आम्हाला काही फोटोग्राफ्स मिळालेले आहेत आणि आम्ही जे सी डी आर, जे मृतकाचा मोबाईल पण आम्हाला अ, मिळालेला आहे, त्याच्या अनुषंगाने सकाळपासून कोणी कॉल केलेले आहेत, कोण आलेले आहेत, कोण भेटाय अ, येणार होते, त्यांच्या अनुषंगाने आमचा तपास सुरू आहे. प्राथमिक माहिती तशीच आहे की आज एकटे राहत होते. आणखीन इतर आम्ही संबंधित नातेवाईकांची आणखीन चौकशी नाही, आणखीन आतापर्यंत अ, माहित नाही, त्याच्याबद्दल सांगता नाही येणार. पण अ, प्राथमिकच दिसते की गोळी गळ्यावरती मारलेली आहे आणि त्याच्या सकाळची खाली केस पण त्या ठिकाणी स्पॉटला मिळालेली आहे. आणखीन आम्ही त्या तोपर्यंत पोहोचलो नाही. प्राथमिक जी माहिती आहे की आम्हाला प्राथमिक हे की आरोपी डिटेक्ट होणं महत्वाचं आहे, त्याच्या अनुषंगाने आम्ही तपास पथक तयार केलेला आहे. एक राऊंड दिसतोय प्राथमिक फायर झालेला.
maharashtra TV twenty four साठी ब्युरो रिपोर्ट, Nagpur.
इस खबर के प्रायोजक है शिवशंकर आयुर्वेदिक क्लिनिक. अनुभवी डॉक्टर्स से सज्ज, सभी प्रकार के आयुर्वेदिक दवाइयाँ मिलने का एकमात्र स्थान. इनका पता Shivshankar Ayurvedic clinic, doctor Mangala Ketkar hospital के सामने, महाजन मार्केट के पास, टेम्पल बाजार रोड, सीताबर्डी, Nagpur.